नमस्कार, मी ज्योती nagare. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आणि माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आजचा हा व्हिडिओ फक्त महिलांसाठीच नाही तर पुरुषांसाठी पण खूप महत्त्वाचा आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच वेळ द्यावा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय शिकायला मिळालं किंवा तुम्हाला काय शिकण्यासारखं आहे हे नक्कीच मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर आजचा व्हिडिओ म्हणजे असा, कारण यूट्यूबमध्ये यूट्यूबवरती असो किंवा इंस्टाग्रामवरती असो, स्वतःचा फायदा तर स्वतः कुणी पण करून घेतं, पण दुसऱ्यांना चांगले जे महत्त्वाचे सल्ले असतात हे मात्र कुणीच देत नाही. तर आज माझं जिवंत उदाहरण आहे, हे मी तुम्हाला एक चार ओळीमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं मिळणार आहे आणि खूप तुम्हाला कमवण्याची संधी मिळणार आहे, हे पण तुम्हाला नक्की समजेल. तर आता भरपूर व्हिडिओ मी माझ्या इंस्टाग्रामवरती पण टाकलेले आहेत आणि माझ्या यूट्यूब वरती पण टाकलेले आहेत. काही आता नवीन सुरुवात केलेली आहे मी माझ्या फेसबुक अकाउंटवरती पण माझे व्हिडिओ काही सोडत आहे. तरी जे माझं इंस्टाचं अकाउंट आहे तर हे बरेच म्हणजे याने ग्रोथ केलेली आहे. म्हणजे इंस्टाच्या माध्यमातून पण बराच पैसा मला महिन्याचा किंवा वर्षाचा मिळतो आणि यूट्यूबचा चॅनल माझं मोनिटाईज असल्यामुळे यूट्यूबचं पण पेमेंट आपल्याला भेटतं. तर यूट्यूबचं कारण असं आहे, तर आपण मी व्हिडिओ भरपूर टाकलेत बघा. आता मध्यंतरी पण मी एक जानेवारीला पण एक व्हिडिओ टाकलेला की तुम्हाला जर घरी बसल्या काम करायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही असं असं जॉईन व्हा, असं तसे भरपूर सल्ले मी महिलांसाठी दिलेले होते. तर भरपूर महिला जॉईन झाल्या आणि ज्या महिला आज माझ्याकडे काम करताय तर ह्या चाळीस ते पन्नास हजारपर्यंत पण स्वतः काम करू शकताय सध्याच्या. तर जर ते करू शकता तर तुम्ही का नाही करू शकत. ज्यावेळेस आता लोणावळ्याची ट्रिप होती बघा, एक महिना झाला कंप्लीट त्याला, कारण थर्टी फर्स्टला थर्टीलाच होता तो कार्यक्रम, म्हणजे एक तीस तारखेला एक महिना झाला कंप्लीट त्याला. त्या कार्यक्रमामध्ये जिथं मला सहभागी केलेलं होतं तर मला तिथं बोलण्याची दहा मिनिटाची संधी दिलेली होती की जे मी काय केलं आणि मी माझ्या एवढ्या हालाकीच्या जीवनामधून मी माझी शिव जीवनामध्ये एवढा संघर्ष करून मी स्वतः काय झाले याची स्वतः म्हणजे मी दहा मिनटं माझा वेळ त्यांना दिलेला होता. कारण त्या मीटिंगमध्ये मी तिथं बोललेली, स्पेशल आपल्याला बोलायला लावलेलं तिथं. तर सर्वांना एक गोष्ट सांगायची, जीवन हा तर हा संघर्ष करण्यासाठीच असतो, पण जीवनामध्ये संघर्ष कसा करायचा आणि आपल्याला यशस्वी कसं व्हायचं हे आपण आपलं ठरवायचं असतं. कारण ज्यांना हात नाही, पाय नाही, डोळे नाही, जे अपंग आहेत ना ते खूप मेहनत करतात, धडपड करतात आणि सर्व काही नसूनसुद्धा ते जीवनामध्ये यशस्वी होतात. आपल्यापासून काहीतरी ते टॉपला राहतात. ही एक गोष्ट खरी आहे. आणि हो, कधीही जे गरीब असतं आणि गरिबाचं जर लेकरू जर शिकलं, सवरलं आणि मोठं झालं, काहीतरी अधिकारी बनलं तर त्याचं नाव चर्चेत येतं, त्याचं नाव कुठंतरी निघतं, त्याची जा जागा कुठंतरी भरून येते. पण जे एखादा अधिकारी आहे, क्लास वन अधिकारी जरी असला आणि त्यांचं जर कुणी सर्व्हिसला ला जाग लागलं तर त्यांचं एवढं नाव होत नाही एवढं आपल्या गरिबाचं होतं. कारण गरीब तो गरीब असतो. शेतकऱ्याचे मुलं खूप कष्ट करतात, अभ्यास करतात आणि ते सर्व्हिसला लागतात. सर्व्हिसला लागूनसुद्धा ते स्वतःचं जे शेती आहे, गाव आहे, ह्याला कधीही विसरत नसतात. अशाच माध्यमातून मी घरी जे बसून महिला आहेत तर यांच्यासाठी मी काम शोधून दिलेलं होतं आणि कामाच्या माध्यमातून त्या महिलांनी आज खूप ग्रोथ केलेली आहे आणि त्या महिला महिन्याची खूप छान कमाई करत आहेत. तर जर त्या करू शकतात तर तुम्ही का नाही करू शकत? मी गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये पाय ठेवून चिखलामध्ये कांदे लावणारे, मी ऊसाच्या मुळ्या बांधणारे, मी कापूस खुरपणारे, कापूस वेचणारे, मी शेळ्या सांभाळणारे. जर मी महिन्याचे दोन अडीच ते तीन लाखापर्यंत कमवू शकते तर तुम्ही का नाही कमवू शकत? कारण मीही तुमच्यासारखे सर्वसामान्य होते, पण मला पण व्हिडिओची आवड होती. त्या व्हिडिओच्या आवडाच्या माध्यमातून मी सतत रानामध्ये गेले की मी व्हिडिओ बनवायचे आणि व्हिडिओ टाकायचे. <clears throat> ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकायचे तर लोक मला एवढे नावं ठेवायचे, लोक माझे जसं की आम्ही रानातच येत नाही, ही काही जगाच्या नावाला परीस रानामध्ये गेली आणि व्हिडिओ टाकते. लोक मला एवढे नावं ठेवायचे, एवढे टॉर्चर करायचे आणि माझ्या घरच्यांना पण सांगायचे, तुझ्या बायकोला काही काम आहे की नाही, किती रानामध्ये गेले की व्हिडिओ बनवते. पण मी एखाद्या भोकणाऱ्या कुत्र्याकडे लक्षच दिलं नाही. पण आज मी त्यांच्या पुढं आहे. आज मला ते विचारतात की तुला महिन्याचं पेमेंट किती मिळतं. का सांगू मी त्या नालायकांना? कारण ज्यांनी आपल्याला साथ दिली नाही, ज्यांनी आपल्याला कधी चांगलं बोलले नाही, ज्यांनी आपल्याला चांगल्या नजरेने पाहिलंच नाही, त्यांना आज आपण आपली खरी परिस्थिती का सांगायची? आज जे जे लोक मला नावं ठेवत होते ना त्यांना मी ब्लॉक लिस्टमध्ये टाकलेलं आहे. <clears throat> भविष्यात त्यांना अनब्लॉकसुद्धा मी कधीच करणार नाही, कारण त्या लोकांनी मला एवढं टॉर्चर केलं, त्यांच्यामुळे मला एवढं टॉर्चर झालं घरामधून सुद्धा. कारण ते लोक एवढे नावं ठेवायचे, जसं की त्यांच्या बापाचा पैसा काही वापरून मी काही स्वतः एखादं साम्राज्य उभं केलं होतं. माझा स्वतःचा मोबाईल होता, स्वतःचा बॅलन्स होता, माझं स्वतःचं जे काही एनर्जी जात होती ती माझी स्वतःची जात होती, तर लोकांच्या पोटात दुखत होतं. असे लोक असतात, पण त्या लोकांना सामोरं जावं लागतं. ज्यावेळेस लोक असं म्हणायचे ना, ही काही काम करते की नाही, ही सारखी व्हिडिओज बनवते, त्यावेळेस मी त्यांना सल्ला द्यायचे, जे लोक तुम्हाला म्हणतात ना तर त्या लोकांना सांगायचं की तुम्ही तिचे व्हिडिओ पाहता म्हणजे तुम्ही कुठं कामं करताय. मग नंतर मग मी ठरवलं की जे जे लोक आहेत, मी पहिला व्हिडिओ टाकायचे आणि जे जे लाईक आलेत ना, मला जर माझ्या शेजारी पाजारी गावातलं कोणी दिसलं ना, मी लगेच ब्लॉक करायची, कारण माझ्याकडे शेवटचा पर्याय तेवढाच राहिला होता. आणि जेव्हा माझ्या माझ्या जीवनामध्ये मी यशस्वी झाले, संघर्ष केला, यशस्वी झाले स्वतःच्या जीवावरती, आता सगळे विचारतात काय तुमचं विचारून तरी मला करायचे काय? कारण ज्यावेळेस आपली आपल्याला कोणाची तरी मदत लागत होती, पण मी मदत तर कोणाची घेतली नाही. कारण एखाद्या सबस्क्रायबरसाठी म्हटलं नाही की नाही मला तुम्ही सबस्क्राईब करा किंवा मला तुम्ही फॉलो करा. अरे पहिले तर गावकी भावकी आणि नातेवाईक तर मी पहिलेच ब्लॉक करून टाकले होते, कारण जेव्हा ते मला दिसायचे ना माझ्या आयडीला, लगेच त्यांना मी ब्लॉक करायचे. कारण की कुठं ना कुठं तरी ते घाण करणारच आहेत, भविष्यात कुठं ना कुठं तरी ते तोंड घालत जाणारच आहेत, त्यामुळे त्यांना आधी ब्लॉक करायचं. आणि हो, हे जे चावणारे डसणारे हे जे असतात ना, हे आपल्या जवळचे असतात, हे लांबचे कधीच नसतात. कारण लांबचे लोक आपल्याला साथ देतात, जवळचे लोक आपल्याला अडचणीत टाकतात जाणून बुजून. एखादा वेळ प्रसंग आहे आपल्यावर वाईट, जवळचे आपल्या जवळून जातील पण आपल्याला विचारणार नाहीत. आणि आपला एखादं चांगलं यशस्वी काम होते, आपल्याला फोन करून शुभेच्छा देतील. आणि ती जगाची रीत आहे. आपल्या काळा वाईट काळामध्ये आपल्याजवळ येणारं हे कुणीही नसतं.
पण आपल्या सुखामध्ये सहभागी होणारे सगळे असतात. मग आपण कुणाला विसरायचं आणि कुणाला जवळ करायचं? जे आपल्या दुःखामध्ये आपल्याला सहभागी झाले, ज्यांनी आपल्याला साथ दिली, आपण त्यांना जवळ करायचं. आणि ज्या लोकांनी जाणून बुजून आपल्याला दुःखामध्ये टाकलं त्या लोकांना कुत्र्यासारखं लांब तर लांब, कारण त्यांना आपण बोलत नाही का, दारातला उमरा जो असतो, उमराच्या बाहेर चप्पल काढायची असते, अशा प्रकारे ते लांब ठेवायचे. जवळ जरी आले ना, बोलले ना, तरी त्यांच्यासोबत बोलायचं नाही. ही तरी माझी रीत आहे स्वतःची, कारण लोक एवढे नालायक आहेत. व्हिडिओ बनवणं काय वाईट काम नाही आहे, ते चांगल्यासाठी पण आहे, वाईटांसाठी पण आहे. त्याच्यातले कोणते गुणधर्म घ्यायचे ते आपल्यावरती डिपेंड गोष्टी असतात. लोकांनी मला एवढं नावं ठेवलं, एवढं टॉर्चर केलं, पण मी माझ्या जीवनामध्ये यशस्वी झाले, कारण आपण वाईट नव्हतो, त्यामुळं आपलं वाईट होणारच नव्हतं. एवढी मात्र आपल्याला जिद्द होती. आता माझे स्वतःचा भाऊ आणि माझे स्वतःचे मिस्टर म्हणायचे की लोक हे सोशल मीडिया चांगलं नसतं, लोक आपल्याला वाईट कमेंट करतात, ला लोक आपल्याला नावं ठेवतात, वाईट कमेंट करतात, वाईट बोलतात. मी म्हणायचे अरे बोलू दे ना, जे वाईट बोलते ना त्याला वाईट बोलण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे ना. त्याचा नंबर घेते, सरळ सरळ त्याचा नंबर घेते, त्याचं लोकेशन काढते आणि त्याच्या घरापर्यंत पण जाऊ शकते ना मी. असं नाही की एखादा आपल्याला काहीतरी बोलणार आहे ना आपण शांत बसणार आहे, ह्याच्यातली तर मी नाही आहे. एखादं जर वाईट बोललं ना त्याला कसं तडतडपणे उत्तर द्यायचं हे माझ्यामध्ये आहे. माझी मी तेवढी धाडशी आहे. जर मला सोशल मीडिया चालवायचे तर मी लोकांना प्रत्युत्तर तर करणारच आहे, कारण एवढं धाडस माझ्यामध्ये होतं आणि मी रोज करते. कारण भरपूर लोक जीवनामध्ये येतात. आपलं मला दिवसाचे चारशे ते पाचशे कॉल रोजचे येतात, त्यामधून दहा तरी असे फेक कॉल असतात जे फक्त टाइमपाससाठी करतात. जीवनामध्ये हरण्यासारखं काहीच नाही आहे, कारण माझ्या जीवनामध्ये मी एवढा संघर्ष केलेला आहे. अकरा वर्ष कुत्र्यासारखं जीवन जगलेले आहे. एक प्रत्येक क्षणाला असं वाटायचं नाही आता आत्महत्या करायची, आता जगायचं नाही, आता जीव सोडून द्यायचा, जीवन स्टॉप, इथंच जगायचंच नाही, लेकरं घ्यायचे आणि कशाला मारायचं. कारण आपले आईबापा आपल्याला साथ देत नाहीत, आपले आईबापा आपल्या नांदण्याचा लाड करत नाहीत, त्यामुळे आता आपलं जगणं सोडून द्यायचं, बाद झालं, इथपर्यंत स्टॉप, सगळा विषय क्लोज करून टाकायचा आणि जीवन संपून टाकायचं, मस्तपैकी निवांत व्हायचं. पण कधीतरी परत एकदा विचारायचा की आपलं झालं गेलं, समजा आपण वीस वर्ष वीस पंचवीस वर्ष असं जगलोय, आपण तर काही देश दुनिया बघितली, एवढे छोटे छोटे लेकरं त्यांना आपण स्वतः मारायचं हे किती मोठं पाप आहे. त्यापेक्षा जर आपण स्वार्थ बघतोय, आपण स्वतः मारायचं त्यांना मारायचं हे एक स्वार्थ झाला, पण त्यांनाही जग दाखवायचं आहे, मग हे जगाशीच लढल्यानं काय फायदा, काय तोटा होणार आहे. तर मी कुणाचाही विचार न करता मला सगळे नावं ठेवायची, मला घरातूनही टॉर्चर व्हायचं, त्यामुळे माझ्या मिस्टरांना तर पहिलं मी ब्लॉक केलेलं, त्या त्यांना माझा व्हिडिओही दिसत नव्हता. बरेच दिवस असं चालल्याच्या नंतर जेव्हा माझे व्हिडिओ एवढे व्हायरल झाले आणि जेव्हा लोकं म्हणायला लागले की एवढा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तेव्हा माझ्या भावाने मला विचारलं की तुझा कोणता व्हिडिओ व्हायरल झाला, मला कसं नाही दिसत. म्हटलं की तुला ब्लॉक केलेलं आहे मी. अशा पण काही दिवस येत, अशा पण काही आठवणी येत, एवढं काय म्हणजे डोळ्यात समोर जर ह्या गोष्टी आणल्या ना तर रडायला येतं अक्षरशः. कारण दहा आणि अकरा वर्ष एवढा संघर्ष मी माझ्या जीवनामध्ये केलेला होता.
पण काय असतं की आपण जर चांगले असाल आणि आपण जर आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी वाईटच केलेल्या नसतील ना, तर त्याचं फळ आपल्याला देऊ नक्कीच देतो. त्यामुळं प्रत्येक महिलाला एक सांगायचं आहे मला की आपण धाडसी बनायचं, आपण कोणत्या गोष्टीला भ्यायचं नाही. जर आपल्याला एक रुपयाची गरज लागते तर आपण कोणी फुकट देत नाही. ते एक रुपये कशाला लागतो आधी आपल्याला दहा वेळेस विचारतात, त्यावेळेस आपल्याला तो एक रुपये देतात. त्यामुळं स्वतःच्या पायावरती उभं राहायचं, स्वतःचं साम्राज्य स्वतः घडवायचं. आणि प्रत्येक महिलाला माझे हात जोडून विनंती आहे, सोशल मीडिया काही वाईट नाही आहे, सर्वांसाठीच नाही आहे. तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता, तुम्ही स्वतःच्या पायावरती उभा राहू शकता. त्यामुळं सोशल मीडियाचा आधार तुम्हाला घ्यावाच लागणार आहे. तुम्हाला तुमच्या जर जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच होऊ शकता. तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून होऊ शकता, नेटवर्क मार्केटिंगच्या माध्यमातून होऊ शकता, पण तुम्ही तुमचं स्वतःचं काहीतरी करा, तुमचं स्वतःचं भविष्य घडवा. कारण घरात बसणं आणि स्वतः फक्त चूल मूल एवढंच पाहणं हाच एक बाईचं काम नाही आहे. तर तुम्ही बाहेरचं पण जग बघा. कारण जर आपल्या राष्ट्रपती राष्ट्रपती आपल्या महिला जर होऊन गेल्या तर आपण का घरात घुटमळत बसायचा, आपला का श्वास घरामध्ये कोंडून ठेवायचा? आपलं पण जे आहे मनामधले काही विचार हे पण बाहेर जागे करायचे. आपल्या मनामध्ये जे काय आहे, तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवा, कोणतेही बनवा, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही लाखो रुपये कमाई करू शकणार हे मात्र तेवढंच निश्चित आहे. बाकी जर कोणाला काही जर शंका असतील तर मला डी एममध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकता. तुम्हाला मी माझा हे नंबरही देऊ शकते, कारण डी एम मला तुम्ही पहिला करावा, कमेंट करावी. तर ज्यांना ज्यांना व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटतं, खास करून महिलांसाठी, कारण ही परिस्थिती पुरुषांची पण असते, भरपूर आहेत पुरुषसुद्धा, चाळीस टक्के तरी आहेत, साठ टक्के महिला आहेत. पण ज्यांना ज्यांना खरंच जर जीवनामध्ये काही सक्सेस व्हायचं असेल, काही कमाई करायची असेल तर नक्कीच तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून करू शकता. जे की मी केलं हे तुम्हीही करू शकता. बाकी जे तुम्हाला काही जर ज्ञान अजून पाहिजे असेल तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल. कारण मला जे तुम्ही कमेंट येणार, ज्या तुमच्या कमेंट येणार त्या कमेंटच्या आधारावरती मी तुम्हाला एक दुसरा व्हिडिओ बनवणार नक्कीच. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.